Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण जाणता, केंद्रात NDAचं सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार अतिशय प्रभावीपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या कामावर प्रभावित होऊन विविध पक्षांमधून अनेक नगरसेवक आणि त्याचबरोबर विविध पक्षामधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं NDAचं सरकार आणि राज्यामध्ये महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या हे लक्षात येत आहे की एक विचाराचं असणारं आणि प्रगतीकडे घेऊन जाणारं आणि पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे घेऊन जाणारं सरकार जर कोण देऊ शकत असेल तर ते अत्यंत प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी देऊ शकतं. आणि त्यामुळे आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या लोकसभा मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कुठेही त्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो. आपण हे जाणता की आज ज्यांचा पक्षप्रवेश झाला आहे ते महाराष्ट्रामध्ये डोंबिवली मतदारसंघ आणि डोंबिवली मतदारसंघाचं नेतृत्व हे गेले वर्षानुवर्ष मी करत होतो, करतो आहे. आणि माझ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष शिवसेना पक्षाबरोबर काम करणारे एक चांगलं युवा नेतृत्व दीपेश म्हात्रेजी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ जयेश म्हात्रेजी यांच्या पाठीमागे त्यांचे वडील की जे या भागामध्ये एक उमदं असं नेतृत्व आहे, एक ज्येष्ठ नेतृत्व की ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये महापौर पदही भूषवलं. त्यांच्याबरोबर योगेश म्हात्रेजी, योगेश म्हात्रे, त्यांच्या पत्नी, ही सर्व गेली वर्षानुवर्ष एक कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करणारे असे माझे सहकारी आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे संतोष तरेजी असतील, कल्याण पूर्वमध्ये एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजसेवेचा वसा गेली वर्षानुवर्ष घेऊन चालणारे असे संजय गायकवाडजी असतील, देवाभाऊ असतील. एक देवाभाऊ पूर्वीच होता, कल्याण पूर्वमधला पण देवाभाऊ आमच्याबरोबर आले. त्यामुळे या संपूर्ण महानगरपालिकेमधील जवळजवळ अनेक नगरसेवक आज कार्यबाहुल्यतेमुळे त्यांनी असं सांगितलं की एवढ्या गर्दीमध्ये येणं योग्य नाही, त्यामुळे एक रविवार सोडून दुसरा रविवार पण थोडा बाकी ठेवा. त्यामुळे आजच्या या रविवारी काही मोजक्या हे 10-12 नगरसेवकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये कल्याणमधल्या या सर्वांनी प्रवेश केला आहे. प्रत्येकाचा मुहूर्त असतो, त्यामुळे प्रत्येक मुहूर्त सगळीजण पाहत आहेत आणि मुहूर्त ठरला आहे या महानगरपालिकेला एक पारदर्शक असा महापौर देणं आणि तो महायुतीचा देणं हेही ठरलंय. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की तो महायुतीचा म्हणजे नक्की कोणाचा, तर तो उलगडा एवढ्या लवकर करणं हे योग्य नाही, परंतु नक्की करायचं आहे की पारदर्शकपणे देवेंद्रजींच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये महापौर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो भारतीय जनता पार्टी देईल याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो. आणि त्या व्यतिरिक्त उल्हासनगर महानगरपालिका जी आहे, या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष आमच्याबरोबर काम करणारे विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, प्रधानजी या व्यतिरिक्त अनेक असे कार्यकर्ते, मग तो भालेराव सारखे कार्यकर्ते, या सर्वांनी आज हे उल्हासनगरमध्ये सुद्धा प्रत्येक पॅनलमधील असणारा एक सक्षम असा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. खरं तर ही यादी जवळजवळ प्रमुख कार्यकर्त्यांची 150 ते 200च्या जवळपास आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये एवढी यादी देणं किंवा बोलणं हे योग्य ठरत नाही. म्हणून आज मी सर्वांची खरं तर माफी मागून एवढंच सांगतो की मी बाकी सर्वांची नावं ही जरी घेतली नसतील तरी ती पूर्ण यादी जी आहे ती यादी प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत नक्की पोचवेन. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.